हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मस्तपैकी थंडी पडली होती, तर म्हटलं चला आज थंडीतून काहीतरी बनवूया. तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे ठेपले आणि या थंडीमध्ये हे जास्तीत जास्त बनवले जातात आणि जास्ती काळ टिकतात. आठ ते दहा दिवस इझिली छान टिकतात. तर तुम्ही खाऊ शकता आणि खूप मस्त लागतात आणि पौष्टिक पण असतात. तर आज आपण ते बनवणार आहोत. सो नक्की व्हिडिओ बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर आज आपण मेथीचे ठेपले बनवणार आहोत मस्तपैकी आणि हे मोस्टली ना ह्या थंडीमध्येच बनवले जातात जास्तीत जास्त आणि टिकतात यासाठी. किंवा तुम्ही जर कुठे बाहेर वगैरे फिरायला जाणार असाल खूप दिवसांसाठी वगैरे तरी तुम्ही हे ठेपले बनवू शकता. थोडक्यात काय तर मेथीचे पराठे पण ह्याला म्हणतात, ठेपले पण म्हणतात. तर चला दाखवते तुम्हाला. आता मेथी साफ करायला घेतली आहे, तर चला दाखवते. तर इथे बघा मस्तपैकी आता मी मेथी ना साफ करायला घेतली आहे छानपैकी आणि एकदम ताजी ताजी आहे बघा. त्याच्यामुळे आपण ना ही फक्त ह्याच्या पुढची पानं घेणार आहोत, पण आता ही त्यातली आपण थोडी वापरणार आहोत, परत यातली आपण भाजीला पण ठेवणार आहोत. त्याच्यामुळे भाजीसाठी थोडी लांब देठं, कारण की कोवळी देठं घ्यायची, एकदमच जून असेल ती घ्यायची नाही. त्याच्यामुळे आपण घेताना म्हणजे आपल्याला जे बनवायचे त्यासाठी आपल्याला फक्त ही पुढची पानं घ्यायची आहेत फक्त. तर आपण मस्तपैकी बनवणार आहोत. सो तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. आणि ह्या दिवसांमध्ये ना भाज्या खूप चांगल्या येतात, त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यापासून बनवू शकता ठेपले वगैरे आणि खूप चांगले टिकतात. म्हणजे बाकीचे पदार्थ एवढे टिकत नाही, त्यापेक्षा जे मेथीचे ठेपले आहेत, पराठे आहेत ते खूप छान टिकतात. त्याच्यामुळे बनवायला पण सोपे आहेत आणि आपल्या घरामध्ये सगळं असतं. तर आता आपण बनवणार आहोत. तर चला आता मी भाजी साफ करून घेते. भाजी साफ केली करून झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला मी दाखवते. तर चला बनवूया आता आपण, त्याआधी साफ करूया. तर इथे मी सगळं घेतलं आहे बघा, पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे आपल्या गव्हाचं पीठ आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, असं काय नाही. तर हे मी ते गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यानंतर इथे कापलेली छानपैकी मी जी साफ केलेली होती ती इथे मेथी घेतली आहे. त्याच्यानंतर ही आलं लसणाची पेस्ट आहे, तीळ आहेत, ओवा आहे आणि बेसन आहे. तर ह्याच्या हे सगळे पदार्थ आहेत. आणि मेन म्हणजे हे तीळ आणि ओवा तुम्हाला माहिती आहे की किती गरम असतात आणि ह्या थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी एकदम उपयुक्त असे तीळ आहेत, एकदम गरम. आणि आता काही दिवसांनी मकर संक्रांत वगैरे येईल तर तेव्हा तिळाचे लाडू वगैरे पण केले जातात, थंडीतून स्पेशल केले जातात. तर कारण तेच आहे की त्याच्यामध्ये खूप सारी ऊर्जा आहे, उष्णता आहे आणि आपल्या थंडीमध्ये उष्णता तर हवीच आहे. त्याच्यामुळे तर इथे ते तीळ वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकणार आहोत आणि एकदम सोपं आहे, म्हणजे आपल्याकडे हे सगळं अवेलेबल असतं, त्याच्यामुळे आपण करू शकतो. तर इथे हे बघा तीळ वगैरे पण मी टाकते.
त्याच्यानंतर आपण बेसन टाकणार आहोत. काही जण ह्याच्यामध्ये पीठ वगैरे सगळं टाकतात, तांदळाचे पीठ टाकतात, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ वगैरे पण टाकतात. सो वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आपण इथे छानपैकी हे टाकत आहोत, बेसन टाकत आहोत छान मऊ व्हायला. तर आपण हे छानपैकी आहे ना एकजीव करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण छानपैकी मळून घेणार आहोत. आणि मळून घेतल्यानंतर ना आपण एक अर्धा एक तास छानपैकी ठेवणार आहोत पीठ तसंच छानपैकी मुरत, कारण की त्याच्यामध्ये जे काही आपण टाकलेले जे काही हे आहेत, आता को हे असेल, बेसन असेल किंवा जे काही टाकलेलं आतमध्ये जे आहे त्याचे ते चांगलं मुरावं यासाठी. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मसाला पण ॲड करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मीठ, हळद, मसाला पण आपण थोडं ॲड करणार. मसाला जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. मीठ थोडं जास्त टाकायचं. आणि आता कोकणामध्ये ना थंडी बऱ्यापैकी पडायला लागली आहे, त्याच्यामुळे ना हे पदार्थ तुम्ही करू शकता. आणि मेन म्हणजे कसं आहे, जास्ती दिवस टिकतो हा पदार्थ, त्याच्यामुळे बनवायला काही हरकत नाही. आणि तुम्ही त्याच्यासोबत दही वगैरे पण दहीने दहीसोबत खाऊ शकता किंवा तुमच्याकडे भाजी वगैरे असेल तुम्ही भाजीसोबत पण खाऊ शकता. तर तुमच्याकडे लोणचं असेल तर तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा हे पराठे हे खाऊ शकता. तर इथे आपले सगळे तुम्ही काही म्हणू शकता, पराठे म्हणू शकता, ठेपले पण म्हणू शकता. आणि आत्ता हा जो पदार्थ आहे तो मेन म्हणजे गुजराती लोकांचा आहे. आणि आता गुजरातला खूप सारी थंडी असते, तर त्या थंडीमध्ये हे हा पदार्थ जास्तीत जास्त बनवला जातो. अजून असंख्य पदार्थ आहेत, त्याच्यामधला हा एक पदार्थ बनवला जातो. तर चला आता हे आपण पुन्हा एकजीव करून घेणार आहोत. त्याच्यानंतर छानपैकी पाणी टाकून छान मळून घेणार आहोत.
तर आता आपण छानपैकी मळून घेतलेला आहे. तर हे तुम्हाला ना थोडं लालसर दिसेल पीठ, तर ह्याच्यामध्ये मी थोडा मसाला ॲड केला, त्याच्यामुळे लाल दिसेल. तर छानपैकी मळून घेतलं. आता आपण एक अर्धा एक तास असंच ठेवणार आहोत, छान मुरे. सो आपल्याकडे घरामध्ये सगळं आहे, तर तुम्हीसुद्धा बनवू शकता मस्तपैकी. आणि ह्या थंडीतून खायला पण खूप मस्त लागतो. आणि जेवढं तुम्ही एक दोन दिवसानंतर खाल ना तेवढं ना तो खूप लाग म्हणजे चवीला खूप भारी लागतो, कारण की छान मस्तपैकी आतमध्ये आपण जे काही टाकलेलं ते मुरतं ना त्याच्यामुळे. सो जेवढं तुम्ही दोन तीन दिवसाचे जरी म्हणजे आठ दिवस तरी चांगला राहतो हा पराठा. तर तुम्ही छानपैकी जरी दोन तीन दिवसांनी जरी खाल्लं ना तर त्याची चव खूप मस्त लागते. तर जेवढं तुम्ही त्याला जास्त दिवसाने खाल ना तेवढी त्याची चव अजून भारी लागते. तर आता आपण एक दोन एक तास तरी ठेवणारच आहोत, अर्धा एक तास मस्तपैकी मुरत. जास्ती वेळ ठेवलं तरी काही हरकत नाही. सो आतले जे काही मसाले वगैरे आहेत ते आपण मस्तपैकी लागू देत. सो आता आपण ठेवूया आणि थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. तर मस्तपैकी बघा पीठ एकदम मऊ मऊ झालेलं आहे, छानपैकी आणि छान मुरलेलं आहे. तर आता आपण लाटायला घेणार आहोत आणि आपण पहिले ना सगळे लाटून घेणार आहोत, कारण की शेकायला घ्यायला टाईम नाही लागत, त्याच्यामुळे सगळे लाटून घेणार आहोत. तर चला आता लाटून घेऊया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर थंडीतून हा पदार्थ तुम्हीसुद्धा बनवू शकता. बघा किती मऊ मऊ झाले बघा छानपैकी. तर ह्याचं जरा लाल का दिसतं तर ह्याच्यामध्ये थोडा मी मसाला टाकला, त्याच्यामुळे ह्याचा कलर तसा आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ठेचा पण टाकू शकता, आलं लसूण मिरचीचा पण तुम्ही ह्याच्यामध्ये ठेचा टाकू शकता. तर त्याला काही पराठ्याला होत नाही. सो चला आता बनवूया, लाटायला घेऊया मस्तपैकी. तर चला पहिला पराठा आपण छानपैकी लाटून घेणार आहोत. सो पातळ ना लाटायचे, एकदम जाड नाही ठेवायचे, त्याच्यामुळे ना पातळ एकदम लाटायचे. तुम्हाला जेवढी साईज हवी असेल ना तेवढी तुम्ही लाटू शकता, मोठे पण करू शकता पराठे, असं काही नाही आहे. सो इथे आपण तेच पीठ घेतलेलं आहे, जे पीठ आपण याला वापरलेलं आहे ते गव्हाचं.
तर असे आपण ना सगळे लाटून घेणार आहोत आणि नंतर मग एकदाच मस्तपैकी आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही याला तेल पण लावू शकता किंवा तूप पण लावू शकता मस्तपैकी. तर असा आपला पहिला पराठा रेडी झाला आहे, एकदम पातळ. तर असेच ना आपण आता सगळे लाटून घेणार आहोत मस्तपैकी. पीठ मस्त झालंय, त्याच्यामुळे ना एकदम मऊ मऊ झालंय. आणि मेन म्हणजे ना हे कडक नाही होत, हे ना मऊच राहतात. भले आ-, आठ दिवस जरी टिकणारा पदार्थ असला ना तरी हे ना एकदम मऊ राहतात. त्याच्यामुळे तुम्ही बनवू शकता जास्त क्वांटिटीमध्ये पण. हे मस्तपैकी दहीसोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण सगळे असे लाटून घेऊया आणि मग तुम्हाला डायरेक्ट शेवटी दाखवते. एकदम पातळ लाटायचे, कडा वगैरे पण एकदम जाड नाही ठेवायचा. तर इथे बघा मस्तपैकी मी करून घेतलेले आहेत, लाटून घेतलेले आहेत आणि ह्याच्यावरती पेपरवरती ठेवलेले आहेत. आता आपण सगळे मस्तपैकी भाजून घेणार आहोत. अजून थोडे दोन तीन बाकी आहेत, ते झाले की आपण पूर्णपणे मस्तपैकी भाजून घेणार आहोत. हे बघा किती मस्त झालेत बघा, आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तुम्ही जास्ती वेळ जेवढं पीठ छानपैकी ठेवाल ना तसंच छानपैकी मळून थोडा वेळ तरी खूप छान होतील. आणि आतून पण पीठ एकदम मऊ आहे, एकदम कडक नाही झालेलं आहे. तर चला सगळे करून घेऊया आणि मग तुम्हाला डायरेक्ट शेवटी छानपैकी भाजताना दाखवते. तर चला एवढे झालेले आहेत आपले. तर आता आपण डायरेक्ट मस्तपैकी भाजायला घेऊया. तर चला डायरेक्ट आता मस्तपैकी खरपूस भाजायला घेऊया. तर आपला पहिला मस्तपैकी पराठा गेलेला आहे. तुम्ही ठेपले पण म्हणू शकता, पराठे पण म्हणू शकता. तर बघा मस्तपैकी पहिला पराठा आपण भाजायला टाकलेला आहे. तर असे आपण छानपैकी खरपूस भाजून घेणार आहोत मस्तपैकी. आणि तीळ पण तुम्हाला बघायला मिळतात बघा किती मस्त वाटतात. तर असेच आपण मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर पूर्ण सगळे भाजून झाले नाही बघा, मी इकडे डिशमध्ये सुद्धा ठेवले आहेत. तर हे आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जरी तुम्हाला करायचे असते तरी तुम्ही करू शकता. हे बघा मस्तपैकी खरपूस छान भाजून. आणि तुम्ही संध्याकाळचा चहा वगैरे जर घेत असाल तर तुम्ही चहासोबत पण हे खाऊ शकता मस्तपैकी, संध्याकाळचा नाश्ता किंवा सकाळच्या नाश्त्याला. तर मस्तपैकी अशा आपण आता खरपूस भाजून घेऊया. छानपैकी भाजून घ्यायचं आहे, कच्चे नाही ठेवायचे अजिबात.
तर चला मी आता सगळे भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर फायनली आपले बनवून झालेले आहेत ठेपले. तुम्ही बघितले असेल पूर्ण व्हिडिओ, तर शेवटपर्यंत बघा, मध्ये अजिबात स्किप करू नका. तुम्ही पण बनवू शकता. तर दाखवते तुम्हाला हे बघा. सो मस्तपैकी हे बघा, कलर पण खूप छान आला आहे, खरपूस भाजले आहेत आणि छान लुसलुशीत झाले आहेत. हे बघा, एकदम लुसलुशीत झाले आहेत. आणि दुसरं मेन गोष्ट म्हणजे जरी हे आठ म्हणजे एक आठ दिवस तरी खूप छान राहतात, तरी हे तसेच राहतात, अजिबात कडक वगैरे अजिबात होत नाहीत, नरमच राहतात. तर बघा ऊन पण आलेलं आहे. सो तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल बघा. आणि चला आता इथे थांबणारच आपण. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.